सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
महाराष्ट्र समाजसेवा संघ संचालित रचना विद्यालय प्राथमिक विभागात विश्व आदिवासी दिवस व क्रांती सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री अजित टक्के हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत क्रांती या शब्दाचा अर्थ सहजपणे उलगडून दाखवला. त्याचबरोबर पर्यावरणाला हानी होणार नाही अशी जीवनशैली म्हणजे काय हेही मुलांना समजावून सांगितले. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर केले, तर दुसरीच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या रानभाज्यांचे प्रदर्शन मांडले. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी बांधवांच्या वेशभूषा, तर इयत्ता चौथीने बांबू वस्तूचे प्रदर्शन व वारली पेंटिंग चित्राचे प्रदर्शन अतिशय आकर्षकरित्या मांडले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद मनीषा येवला यांनी भूषवले. या प्रसंगी मुख्याध्यापिका निशा बर्वे, शैलजा निकम, यशवंत चौरे, प्रीती चौधरी, भगवंत गावंडे, स्वाती येडके, गीतांजली बोराडे, पालक प्रतिनिधी संगीता सावंत आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली व बांबू वस्तुशैली पर्यावरणाला पूरक आहे, तिचा वापर करावा असा संदेश देत आदिवासी बांधवांच्या कलाकुसरीच्या कामांना योग्य मोल मिळावे यासाठी या वस्तू खरेदी करण्याचा आग्रह धरला. या प्रसंगी सूत्रसंचालन रेखा बागुल यांनी केले.